नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज आपण अडेनियमच्या बिया पाहत आहोत आणि ह्या कशा लावायच्या ते पाहणार आहोत. तर अडेनियमच्या रोपाला अशी शेंग येते आणि नंतर त्याला बिया येतात. तर ह्या बिया अशा आहेत आणि खूप नाजूक बिया आहेत, उडून जातात वाऱ्याने, थोडंसुद्धा त्याला वारं लागून देत नाहीयेत. तर ह्या अलगद बिया लावायच्या आहेत आणि त्यासाठी आपण ही कुंडी तयार केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आता काहीच नाही आहे, तर ही कुंडी खाली झालेली आहे. एक रोप आहे कलांचूचं आणि याच्यामध्ये जागा आहे बरीचशी, तर आपण याच्यामध्ये ते लावून देणार आहोत. तर याच्यामध्ये खत म्हणून मी आत्ता सध्या काहीच घातलेले नाही आहे, जे पूर्वीचं शेणखत वगैरे टाकलेलं असतं तेच आहे याच्यामध्ये. तर ही जी मोकळी जागा दिसत आहे, अशा अगोदर ह्या बिया अशा ठेवायच्या आहेत. हे शेणखत वगैरे असेल तर कुंडी भरताना असं तुम्ही शेणखत टाकू शकता आणि दुसरं कुठलं खत तुम्ही वापरत असाल सेंद्रिय खत ते सुद्धा टाकू शकता, गांडूळ खत, पालापाचोळ्याचं खत. तर हे जे अडेनियमचं रोप असतं ते थोडंसं बुटकसं असतं आणि आपलं बोन्साय केलेले कसे वडाचे वगैरे झाडं असतात तसं असतं आणि याला चाफ्यासारखे फुलं येतात. तर मी तुम्हाला एक रोप दाखवते ते फुलांचं, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि याला विविध कलर असतात आणि याला जागा वगैरे जास्त लागत नाही आणि पाण्याची सुद्धा जास्त आवश्यकता भासत नाही, कारण त्याचं बूड असतं ते खोड असतं ते खूप जाड असतं. तर हे अशा बिया ठेवलेल्या आहेत आणि बिया आपण अशाच ठेवायच्या आहेत ह्या आडव्या. आता ही उभी बी अशी धरून अशी अशी नाही लावायची, अशी उभी नाही लावायची, अशी ह्या आडव्याच बिया ठेवायच्या आहेत आणि याच्यावरती अलगद माती टाकून द्यायची आहे. तर या बियांवरती हळूहळू अशी माती टाकायची आहे. आणि मऊ माती टाकायची आहे. तर ही माती टाकलेली आहे आणि खूप खोल बिया लावायच्या नाहीयेत. माती टाकून झालेली आहे, खूप खोल नाही बिया लावायच्या आणि बिया आडव्या लावायच्या आहेत, उभ्या पण नाही लावायच्या. आणि लगेच उगून येतात, त्याला खूप वेळ पण लागत नाही, चार पाच दिवसात बिया उगवायला चालू होतं.
आणि अशाच पद्धतीने अशाच पद्धतीने मी पहिल्या बिया लावल्या होत्या, त्या उगवून आलेल्या आहेत, त्या पण पाहूयात आपण. तर हे पहा, हे कसे रोपं तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने बिया लावल्या होत्या, तर हे उगवत आहे काही. तुम्ही जर नर्सरीत वगैरे गेला तर तुम्हाला ह्या बिया नक्की मिळतील. नक्की लावा किंवा एखादं रोप घेऊन या नर्सरीतून आणि पावसाळ्यात लावून टाका. खूप छान फुलं असतात त्याचे आणि गार्डनमध्ये ते पण शोभा देऊन जातात. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.